आज आमच्या या चाकण भव्य अशा नगरीमध्ये यापुढे कधी, या आधी कधीही अशी मूर्ती स्थापन झाली नाही. अशा मूर्ती श्री सावित्रीबाई फुले आणि आमचे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या मूर्ती, पूर्णकृती मूर्ती महात्मा फुले मार्केट यार्ड या ठिकाणी स्थापन होत आहेत. त्याचा आनंदोत्सव म्हणून आम्हा सर्व समाजांना खूप मोठा हा आनंदोत्सव आहे. यामध्ये सर्व नागरिक, त्याचप्रमाणे सर्व महिला, बंधू भगिनी सर्व सामील आहेत. याचा आनंद आम्हाला सर्वांना आहे आणि आमच्या समाजालाही खूप मोठा एक प्रेरणास्थान आहे की ज्यामुळे आम्ही सर्व महिला आज या ठिकाणी पोहोचलो आहोत. खरोखर आज जर स्त्री शिक्षणाचा पाया जर सावित्रीबाई फुलेंनी रोवला नसता तर आज आम्ही या ठिकाणी उपस्थित नसतोच आणि मुली सुद्धा शिक्षणाला वंचित राहिल्या असत्या आणि कुठेतरी आम्ही मोलमजुरी करत राहिलो असतोच. हे एक खंत आहे आणि याचा आनंद जे आम्ही शिक्षणाचा पाया सावित्रीबाईंनी फुले रोवला ते तर आम्ही त्यांचा आनंदोत्सव साजरा करत आहोत चाकण नगरीमध्ये. आणि भव्य पूर्णाकृती मूर्ती ह्या चाकणमध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच रोवल्या जात आहेत, त्यामुळं आम्ही सर्व खुश आहोत. जय ज्योती, जय सावित्री.